हातकणंगले लोकसभा मतदारसंघात मंगळवारी चुरशीनं मतदान झालं. सायंकाळी उशिरापर्यंत मतदान सुरू राहिल्यानं अनेक केंद्रातून मतदान मशीन जमा होण्यास विलंब झाला. त्यामुळे साहित्य जमा करून मतदानाची अचूक आकडेवारी काढण्यास बुधवारचा दिवस उजाडला. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात 70.28% मतदान झालं. गेल्या निवडणुकीपेक्षा यावेळी सुमारे 1 लाख मतदार वाढले असून प्रत्यक्ष मतदानामध्येही 66,985 वाढ झाली आहे. मतदानाचा वाढलेला टक्का कोणाच्या पथ्यावर पडणार याचीच चर्चा आता इचलकरंजीत रंगली आहे.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार राजू शेट्टी हे महाआघाडीकडून तर माजी खासदार निवेदिता माने यांचे सुपुत्र धैर्यशील माने हे महायुतीकडून निवडणूक रिंगणात होते. सुरुवातीला शेट्टी आणि माने यांच्यातच दुरंगी लढत होणार अशी परिस्थिती होती. मात्र वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अस्लम सय्यद यांनीही प्रभावी प्रचार करून निवडणुकीत रंग भरला. एकूण 17 उमेदवार निवडणुकीसाठी उभे असले तरी शेट्टी आणि माने यांच्यात प्रत्यक्ष मतदानादिवशीही चुरस दिसत होती. सय्यद यांना मानणारा वर्ग प्रत्येक मतदान केंद्रावर दिसून येत होता. रणरणत्या उन्हातही अनेक मतदान केंद्रांवर रांगा लागल्या होत्या. मतदानानंतर मंगळवारी रात्री उशिरापर्यंत मतदान मशीन जमा करण्याचं काम सुरू होतं. त्यामुळे हातकणंगले लोकसभेसाठी किती टक्के मतदान झालं याची उत्सुकता लागून राहिली होती. ही टक्केवारी आज दुपारी निश्चित झाली. गेल्या लोकसभा निवडणुकीत 11,78,812 मतदारांनी आपला हक्क बजावला होता. यावेळी सुमारे 1 लाख मतदारही वाढले होते. त्यातून 12,45,797 मतदान झालं. प्रत्यक्ष मतदान झाल्यावर आता कोणत्या मतदारसंघात कोणत्या उमेदवारानं किती मतं घेतली, कोणत्या मतदान केंद्रावर आपले उमेदवार कमी पडले, शेट्टी तिसऱ्यांदा निवडून येऊन हॅट्रिक करणार की नवखे माने बाजी मारणार, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सय्यद यांना किती मतं मिळतील असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यामध्ये सर्वाधिक म्हणजे 75.94% मतदान हातकणंगले विधानसभा मतदारसंघात झालंय. त्याखालोखाल शिरोळ 73.29, इस्लामपूर 69.13, इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात 68.16, शिराळा 67.52 तर शाहूवाडी 66.75% मतदान झालंय. इचलकरंजीत मतदानाची टक्केवारी वाढल्यानं ती कोणाच्या पथ्यावर पडणार याचीच चर्चा आता रंगली आहे.